आणि 17 मध्ये लढत चालू. गाड्या लक्ष द्या. सुंदर असं मैदान आणि या मैदानातील 17 पळतोय. गाड्या लक्ष द्या. पुढच्या निकाल रेषेवरचे प्रेक्षक मागे या. सुंदर अशी गाडी पळतीय. अतिशय सुंदर मयूर ड्रायव्हर गुळुंचेकरांचं निर्विवाद वर्चस्व. ओ कोपरा कशाला पुढे आलाय? निकाल रेषेवरती कसा निकाल द्यायचा दोन्ही कॅमेऱ्यांचा आधार घेऊन. गाववाली काय पुढे जेवण आहे का? गट क्रमांक 16चा निकाल, निकाल आहे निकाल 16चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पाहिली गाडी अंबाबाई प्रसन्न शंभू युवराज रूपनवर कारुंडे या गाडीचा 1 नंबराला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुट्टी मेकर अजूनही सांगितलं एक शिस्त लावा. काही आडमुठे सुट्टी मेकरच मधून येत आहेत. सूचनेचं पालन करा थोडस.